ते कॅप्सिकम मला दे.
नाही, ते कॅप्सिकम नाहीये.
अरे धवल, मला त्या कॅप्सिकमचा ज्यूस करायचा आहे, दे बेटा.
नाही, ते कॅप्सिकम नाहीये.
मग काय ते
मग त्याला काय म्हणता?
मोसंबी.
मोसंबी. आणि मग त्या मोसंबीचं काय करायचं आपण आज? ज्यूस करायचा. आणि तो ज्यूस कोण पिल?
मी.
तू पिशील. पण ज्युसर कुठे आहे आपल्याकडे?
आम्हाला ते
तुझी मम्मा तर तुला ज्युसर देत पण नाही.
दे दे ग.
दे.
पहिले मोसंबी सोलावी लागेल ना बेटा. मोसंबी कोण कोण सोलेल मोसंबी?
मी मोसंबी सोलून देऊ का तुला?
बाबा.
तू सोल का?
नाही, मी छोडा.
तू काय नाही सोलत आहे बेटा?
मग चाकू लागून जातो.
चाकू लागून जाईल. कुठे लागून जाईल तुला?
इथे.
बोटाला. आणि मग काय होईल बेटा चाकू लागला तर?
मग मग तुम्हाला भाऊची नाही आणणार.
मला भावशा नाही राहणार?
नाही.
नाही रे बेटा, मला भावशा राहिलं. मी तुला दवाखान्यात घेऊन जाईल, मग हॉस्पिटलला, क्लिनिकला घेऊन जाईल मी तुला.
नाही, मग मला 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 दुःख होईल मग.
दुःख होईल. गुड बॉय कर बेटा, गुड बॉय, गुड बॉय. आणि धवल, हे मोसंबी ज्यूस पिल्याने काय होईल तुला?
मग मला छान होईल.
छान होईल. काय छान होईल बेटा तुला?
मला मोसंबी ज्यूस खूप आवडेल.
खूप आवडेल.
कसा लागतो रे मोसंबी ज्यूस? छान म्हणजे कसा लागतो?
गोल गोल.
गोड गोड लागतो.
मोसंबी ज्यूस मध्ये मला असं वाटतं चटणी टाकून देऊ आपण आपण
नाही.
चटणी टाकून देऊ ना धवल आपण.
मग काय टाकायचं असतं? मीठ.
मीठ आणि मीठ आणि साखर. तुला जमतोय बेटा?
ते नाही ठेवायचं.
लवकर दे.
हो बेटा, हो बेटा, हा देते हा मी. पप्पांच्या किती राहिल्या आता मोसंब्या सोलायच्या? वनच राहिलंय.
वन
धवल, हे घे, हे घे ज्युसर.
दे. ते पॅक कर, ते पण दे त्याला सगळं
दे सगळं दे.
सगळं दे ग त्याला.
वन टू थ्री. अरे हे कोणी सोडले? कोणी नाही सोडलं. याचं काम घेतो. ठीक आहे.
ठेवून दे बेटा तिथे, ठेवून दे इथे.
त्याचे
कुठे गेला?
आणि याची बिया बी काढायच्या.
काय करायचं?
बिया बी काढायच्या.
बिया पण काढायच्या असतात. नाही बेटा, ज्युसरमध्ये बिया काढायची काही गरज नाही.
ज्युसरमध्ये निघून जातील बेटा, इथून बिया बाहेर निघतील. जाऊ दे, हे ओपन करून घे. ठेव बेटा, good boy.
One, two, three, four, four झाल्या.
Four four झाले का बेटा? कशात टाकू मी हे?
डस्टबिन.
डस्टबिनमध्ये टाकून देऊ. ओके बेटा.
कुठे पण टाकलं तर काय असतं धवल?
नाही नाही
बॅड मॅनर्स.
डस्टबिन
मग हे कुठे टाकू मी?
डस्टबिनमध्ये कुठे पण नाही टाकायचं.
डस्टबिनमध्ये टाकू. ओके, डस्टबिनमध्येच टाकायचं.
द्या द्या.
ओके बेटा. त्याला काय म्हणता? हे वरून दाबायचं असतं का?
तुझ्या त्यात
One two
two three
three
four.
four. Okay okay, four झाले. मी मी दाबून देऊ? फिरो बेटा, फिरो. Good boy.
Dhaval, तुला हा ज्यूस का आवडतो रे?
मला मला आवडतो.
पण का आवडतो?
मला आवडतो.
पण मोसंबी तर आंबट असते ना.
हा,
काय करायचं?
साखर टाकायची
साखर
साखर टाकल्याने काय होईल तिला?
मग छान होईल.
मग छान होईल.
गोड गोड लागेल का ज्यूस?
गोड लागेल मम्मा दूध.
ओके बेटा, ओके.
तू साखर ठेव विरघळायला
कशासाठी बेटा?
ठेवून दे.
ज्यूससाठी?
हा
नाही नाही, उलट आहे बेटा, हे उलट आहे. असं सरळ फिरवायचं. Very good, very good. Clockwise, clockwise.
मीठ पप्पांना टाकू दे.
Okay okay, thank you. फिरव बेटा. थकला असेल तर मी फिरवू का धवल? मला फिरवू दे ना.
नाही नाही
मग मम्माला फिरवू दे ना बेटा. बरं, मग हा ज्यूस कोण पिल?
मी
लगा के हैशा, जोर लगा के हैशा.
त्याचीच पडतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीच्या जय जयकार.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
मातरम मातरम. जय जय.
जोर लगा के, जोर लगा के.
इच्छा इच्छा. आता हे राज फिरवून देतो
असं फिरवून देतो का बेटा? किती टाइम्स फिरवणार आहे धवल तू ते?
मी. खोल
फोर टाइम्स. आणि असं केल्याने काय साखर विरघळते का? असं केल्याने काय होतं धवल?
साखर विरघळते.
असं असं गोल गोल फिरवल्याने काय होतं?
साखराची विरघळते विरघळते.
अशी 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 विरघळते.
विरघळली का बेटा साखर? बघू बघू. हो बेटा, विरघळली आता.
नाही ना, मी जाशी करून बाई मग मग छापून गेली.
धवल, गोड झाले का आंबट आहे?
बरोबर आहे नाही पप्पा.
Okay okay.
छोट्या मुलांनी नाही टाकत. मम्माच्या, आतूच्या आणि पप्पांच्या.
Very good.
तिघांच्या, एक पप्पांच्या, एक पप्पांच्या, मम्माच्या, एक धवलच्या.
धवल, तुझा कोणता ग्लास आहे? घे. हवा आहे का?
हम्म.
घे, हा तुझा आहे. कसं झाला टेस्ट कर. कसं झालंय धवल?
हा.
साखर टाकायला हवी का त्याच्यात? आता हे दोन ग्लास कोणाचे आहेत धवल?
हे मम्माचे आणि पप्पांचे.
ओके.
मम्मा, मी हा ज्यूस पिऊन बी गोडा गोडा होऊन जाईल.
गोरा होशील?
हो.
हो बेटा, त्याच्यात व्हिटॅमिन सी असतं ना, म्हणून ग्लो येतो. हो ना?
हो.
आपल्या ऑडियन्सला बाय बाय कर.
बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Bye bye.
Bye bye.